मित्रांनो, असं सांगतात हिंदू शास्त्रात आणि हिंदू धर्मात की आपल्या घराच्या देवघरात एकाच देवाच्या दोन मूर्ती किंवा दोन फोटो अजिबात ठेवायला नाही पाहिजे, याने वास्तुदोष निर्माण होतो. परंतु आपल्या बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये एकाच देवाच्या दोन मूर्त्या असतात किंवा दोन फोटो असतात. मग तेव्हा प्रश्न पडतो की मग आता काय करावे? तर आजचा हा व्हिडिओ त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठीच आहे. जर तुमच्या घरातही एकाच देवाचे दोन मूर्ती किंवा दोन फोटो असतील तर तुम्ही त्या फोटोचे किंवा त्या मूर्तींचे विसर्जन करायचे आहे. सणवार सोडून सणवाराच्या दिवशी विसर्जन करायचे नाही. जसं नवरात्र सुरू आहे किंवा दिवाळी येईल त्यावेळेस नाही, त्यावेळेस देवांना आपल्या घरातून बाहेर काढायचे नाही. बाकी इतर दिवशी तुम्ही सकाळी 10-11 वाजेच्या आत गोडधोड नैवेद्य आपल्या देवघरात ठेवायचा आहे, आरती करायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, चूकभूल माफ करा असं म्हणून आपल्याला जे जे देव काढायचे आहेत ते ते उचलून बाजूला ठेवून घ्यायचे आहेत आणि मग ते काढलेले देव वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं किंवा जवळच्या कोणत्याही मंदिरात जाऊन ठेवून द्यायचं. आता दुसरा प्रश्न येतो की आम्ही इतर धातूंचे देवांच्या मूर्त्या किंवा फोटो तर ठेवून देऊ किंवा विसर्जन करू, पण जर चांदीच्या मूर्ती असतील तर काय करायचं? तर त्याच पद्धतीने देव बाजूला काढायचे, चांदीचे असतील तरी, तर ते चांदीच्या मूर्त्या तुम्ही सोनाराकडे जाऊन देऊन त्याच्या बदलेत दुसऱ्या मूर्त्या घेऊ शकतात. पण नैवेद्य दाखवून बाजूला काढायचं, ज्या विसर्जन करायच्या त्या विसर्जन करायच्या, ज्या चांदीच्या असतील, ज्या तुम्हाला दुसऱ्या बनवायच्या असतील तर त्या डबल मूर्त्या असतील त्या काढून तुम्ही सोनाराकडे देऊन त्याच्या बदलेत तुमच्या घरात ज्या देवांच्या मूर्त्या नाही आहे तेच बनवायच्या. पण देवांच्या मूर्त्या जर चांदीच्या असतील तर देवांच्या मूर्त्या देऊन देवांच्याच मूर्त्या दुसऱ्या बनवायच्या. दुसरा आपल्यासाठी शृंगाराचं काही घ्यायचं नाही, अंगठी बिंगठी काहीच घ्यायचं नाही. देवांच्याच मूर्त्या घ्या ज्या तुमच्या घरात नसतील त्या. धन्यवाद.